सर्व काळ मज दत्त राखितो, नाही मज चिंता. योगक्षेम तोची चालवी तोची माता पिता. ब्रह्ममोक्ष भ्रांती हरुणी स्वानंद दाता. बाल अवधूत वचनामृत धन्य करी दत्ता. श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अनेक जन्मजन्मांतरीचे पापाचे क्षय होऊन पुण्यकर्मफळ प्रारंभ झाल्याशिवाय दत्तभक्ती उदित होत नाही आणि त्याशिवाय असे श्रीपाद श्री वल्लभांचे संदेश तुमच्यासमोर येत नाही. तुमचे परमभाग्य म्हणूनच आज हा संदेश तुमच्यासमोर आला आहे. हा संदेश न वगळता शेवटपर्यंत ऐका. कुठल्याही काळात दत्तभक्ताला दत्तभक्तीत पूर्ण रूप सिद्धी प्राप्त होताच त्याला साक्षात श्रीपाद श्री वल्लभांचे दर्शन, स्पर्श, त्यांच्याशी संभाषण अशा गोष्टींचा दुर्लभ योगायोगाचा भाग्योदय होतो. तुम्ही श्रीपाद प्रभूंचे भक्त असाल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्रीपाद प्रभूंचा जयघोष करायला विसरू नका. तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वार सुद्धा उघडले जातील, एवढी शक्ती या नामामध्ये आहे. आजचा संदेश श्रीपाद प्रभूंच्या जन्माबद्दलचा आहे, तो तुम्ही शांत मनाने शेवटपर्यंत ऐका. श्रीमद भगवद्गीतेमध्ये भगवंतांनी अर्जुनास म्हटले होते, अरे पार्था, दुष्टाचे हनन आणि सृष्टीचे संरक्षण तसेच धर्माच्या संस्थापनेसाठी मी प्रत्येक युगात अवतार धारण करीत असतो. या कथानुसार कृतयुगात अत्री आणि अनुसया या अतिपावन दाम्पत्याच्या तपश्चर्येवर प्रसन्न होऊन भगवंताने त्यांच्या पोटी श्री दत्तात्रेय या नावाने अवतार घेतला. या अवताराचे वैशिष्ट्य असे की भगवान श्री दत्तात्रेय आपल्या भक्तांच्या रक्षणासाठी या भूतलावर सदैव वास्तव्य करीत असतात आणि स्मरण करताच प्रत्यक्ष प्रकट होऊन भक्तांचे अनिष्ट पूर्ण करतात. श्री दत्तात्रेयांचा दुसरा अवतार श्रीपाद श्रीवल्लभ या रूपात पूर्व गोदावरी जिल्ह्यातील पिटिकापुरम म्हणजे सध्याचे पिठापुरम या क्षेत्री भाद्रप शुद्ध चतुर्थीस म्हणजेच गणेश चतुर्थीस इसवी सन तेराशे वीस या अतिपावन दिवशी चित्रा नक्षत्रावर झाला. श्रीपाद प्रभूंच्या जन्माची कथा मोठी रंजक आहे. पिठापूर या पवित्र क्षेत्री बश्री घंटीकोटा अप्पलराज शर्मा आणि अखंड सौभाग्य लक्ष्मी महाराणी सुमती हे सच्छिल्ल आणि आचरण संपन्न दाम्पत्य निवास करीत होते. हे कृष्ण यजुर्वेदी शाखेचे भरद्वाज गोत्रीय होते. सौ महाराणी सुमती ही ब्रह्मर्षी मल्लादी बापन्नाचार्युलू या विद्वान ब्राह्मणाची कन्या होती.
ती रूपाने आणि गुणाने अतिशय सुंदर होती. तिचे चालणे एखाद्या महाराणीला शोभेल असे असल्याने तिचे नाव महाराणी सुमती असेच पडले. तिला दोन पुत्रांची प्राप्ती झाली होती, परंतु मोठा श्रीधर शर्मा अंध होता आणि धाकटा श्रीराम शर्मा पांगळा होता. अशा दैवगतीमुळे माता सुमती सदैव दुखी असे. एकदा महालया अमावस्येच्या दिवशी ब्राह्मण भोजनाची सर्व तयारी अमावस्येच्या दिवशी ब्राह्मण भोजनाची सर्व तयारी झाली होती. त्याचवेळी पंधरा सोळा वर्षाचा उत्तम देहष्टीचा आणि तेजपुंज चेहऱ्याचा एक अवधूत त्यांच्या दारात प्रकट झाला आणि त्याने आपल्या सुमधुर वाणीत म्हटले, ओम भिक्षाम देही. त्या आवाजाने माता सुमती बाहेर आली. दारात उभ्या असलेल्या त्या दिव्य अवधूतास पाहून क्षणभर दिपूनच गेली. नंतर तिने स्वतःला सावरले आणि पाकगृहात जाऊन सुग्रास अन्नाने भरलेले एक ताट आणून त्या अवधूतास अर्पण केले. त्या अन्नाने त्या अवधूताची क्षुधा शमन झाली आणि प्रसन्न चित्ताने त्याने सुमतीस म्हटले, माते, तू एका अवधूतास तृप्त केलेस. मी तुझ्यावर प्रसन्न आहे. तुला हवा तो वर मागून घे. माता सुमती म्हणाली, स्वामी, मला दोन पुत्र आहेत, परंतु त्यापैकी एक अंध आणि दुसरा पांगळा आहे. मला आपणासारखा दैदिप्यमान आणि विद्वान पुत्र व्हावा हीच माझी इच्छा आहे. तथास्तु असा आशीर्वाद देऊन तो अवधूत क्षणभरातच निघून गेला. ते अवधूत रूपात आलेले प्रत्यक्षात श्री दत्तप्रभूच होते. त्यांच्या दर्शनाने आणि दिलेल्या आशीर्वादाने माता सुमती अत्यंत आनंदित झाली. तिच्या अंतरी एका अनामिक आनंदाची अनुभूती होत होती. ब्राह्मण भोजन, दान आदी होऊन महालया अमावस्येचा तो दिवस सुव्यवस्थितपणे पार पडला. सुमती महाराणी अशा आनंदी अवस्थेत असताना अवधूताच्या आशीर्वाद वचनाप्रमाणे तिला पुत्रप्राप्तीची लक्षणे दिसू लागली. या अवस्थेत तिला शंख, चक्र, गदा, पद्म, त्रिशूळ आदी धारण केलेल्या अनेक देवतांचे, ऋषींचे, सिद्धपुरुषांचे, योग्यांचे अनेक दर्शने तिला स्वप्नात होत होती. काही दिवसाने तिला जागृत अवस्थेमध्ये सुद्धा दिव्य दर्शन होऊ लागले. नेत्र झाकले की पडद्यावरील चित्रपटाप्रमाणे दिव्य कांतिमय तपसमाधीत मग्न असलेले योगी मुनी अद्भुत दर्शन देत. दैनंदिन कामे करताना श्री दत्तात्रयांची स्तोत्रे, भक्तिगीते तिच्या मुखातून मधुर स्वरात सहजच बाहेर पडत.
ही सर्व लक्षणे महापुरुषाच्या जन्माचीच भासून होती. या मातेचे हे आगळे वेगळे डोहाळे पाहून पती अप्पलराज शर्मा, पिता बापन्नाचार्युलू आणि माता राजअंबा अति आनंदित होत. नऊ मासाचा काळ जणू पंख लावून उडून गेला. दहाव्या मासी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल चतुर्थीस गणेश चतुर्थीस सुमती महाराणीने एका अति सुंदर दैदिप्यमान शिशूस जन्म दिला. हा बाल सामान्य बाळकाप्रमाणे जन्माला न येता ज्योतिरूपाने अवतरला. त्या क्षणीच माता सुमती मूर्छित झाली होती. प्रसूतीगृहातून मंगलवाद्यांचा ध्वनी ऐकू येऊ लागला. थोड्याच वेळात आकाशवाणी झाली आणि सर्वांना प्रसूती कक्षाच्या बाहेर जाण्याचा आदेश झाला. सर्वजण बाहेर येताच त्या बालकाच्या सानिध्यात चार वेद, अठरा पुराणे आणि महापुरुष ज्योतिरूपाने प्रकट झाले आणि परमपावन वेद मंत्राचा घोष सर्वांना ऐकू येऊ लागला. थोड्या वेळाने तो थांबला. या मंगल समयी स्वर्गातील अप्सरा, गंधर्व, यक्ष, किन्नर आनंदाने नृत्य गायन करू लागले. देवतांनी बाळावर पुष्पवृष्टी केली. यावेळी घरासमोरील आंब्याच्या झाडावरील कोकिळा मधुर स्वरात आनंदाने गाऊ लागल्या. पारिजात, मोगरा, चमेली, गुलाब आदी फुलांनी आपला सुगंध मंद मंद वाहणाऱ्या वाऱ्याबरोबर सुतिकागृहात पाठविला आणि नवजात शिशूचे स्वागत केले. पुत्रप्राप्तीची वार्ता कळताच अप्पलराज शर्मा आपली पूजा अर्चा आटोपून अति आनंदाने पुत्र भेटीसाठी प्रसूतीगृहाकडे निघाले. बाळाचे मुखमंडळ अतिशय सुंदर होते. भव्य कपाळ, धनुष्यकृती भुवया, त्याखाली मोठे मोठे तेजपुंज नेत्र, सुंदर नासिका, प्रमाणबद्ध कर्ण, गुलाबी पातळ ओठ आणि या गोजीरवाण्या मुखचंद्रासमान साजेसा गौरवर्ण. हे दैवी सौंदर्य पाहून सुमती महाराणीचे पिता बापन्नाचार्युलू आणि माता राजअंबा या दोघांच्या नेत्रातून आनंद अश्रू उकळू लागले. त्यांचे चित्त एका अनामिक आनंदाने भरून गेले. श्रीपादांच्या जन्मानंतर सतत नऊ दिवसापर्यंत ज्या जागेवर त्यांना निजवत असत त्या जागी एक तीन फण्याचा नाग आपला फणा उभारून बाळाला छाया करीत असे. श्रीपाद प्रभू रक्षा व शिक्षा दोन्ही करीत असतात. निश्चळ भक्तीने त्यांची आराधना करणाऱ्यावर ते नेहमी प्रसन्न असतात. पण देवभक्तांची निंदा करणाऱ्याला किंवा आस्तिक लोकांना त्रास देणाऱ्यांना ते शिक्षाही देतात. शिक्षा अनुभवल्यानंतर ते लोक हळूहळू श्रीपादांचे भक्त बनतात. तुम्ही श्रीपादांचे नामपारायण करीत राहा.
काही लोक जाणून बुजून पापकर्म करून पापफळ भोगतात, तर काही संकल्पपूर्वक पुण्यकर्म करून पुण्यफळ मिळवितात. कुठल्याही प्रकारची कामना न ठेवता पुण्यकर्म करणाऱ्याला अकर्म म्हणतात. त्याचे वेगळेच फळ असते व ते भगवंताच्या हाती असते. प्रत्येक माणसाला त्याच्या पुण्याईमुळे दीर्घ आयुष्य, ऐश्वर्य, सौंदर्य, प्रसिद्धी वगैरे मिळत असते आणि पापामुळे अल्प आयुष्य, दारिद्र्य, कुरूपता हे सर्व प्राप्त होते. तुम्ही माझी आराधना केली तर मी तुम्हाला मी तुम्हाला धर्म मार्गाचा, कर्म मार्गाचा बोध करतो. तुम्ही पतित होऊ नये म्हणून मी सदैव तुमचे रक्षण करतो. दत्त म्हणजे कोटानुकोटी ब्रह्मांडास व्याप्त करून त्याचे अतिक्रमण करून असलेली तेज महाराशी होय. ते दत्तप्रभू म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ म्हणजेच मी होय. मी दत्त आहे. कोटानुकोटी व्याप्त असलेली एकमेव तत्व बीज मीच आहे. दिग हेच वर म्हणून दिगंबर आहे. जे कोणी त्रिकरण शुद्धीने दत्त दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा म्हणून भजन कीर्तन करतात तेथे मी सूक्ष्म रूपाने सदैव असतो. मला जन्म मरण दोन्ही समान आहेत, कारण जीवित असलेल्या जीवांचे तसेच मरण पावलेल्या जीवांचे योगक्षेम वहन करणारा प्रभूही मीच आहे. कोणत्याही सकारात्मक विचारांना कोणतेही विष मारू शकत नाही आणि कोणत्याही नकारात्मक विचारांना कोणतेही औषध वाचू शकत नाही. भक्त जेव्हा मला नैवेद्य दाखवतात तेव्हा मी तो सूक्ष्म किरणाने स्वीकारत असतो. दत्त महाराजांना तुम्ही सांगू नका की माझ्यावर संकटे फार मोठी आहेत, तर त्या संकटांना सांगा की तुमच्यापेक्षा माझे महाराज मोठे आहेत. guru सानिध्यात असणाऱ्या शिष्याची पत्रिका कितीही वाईट असू द्या, जर शिष्याने गुरुसेवा ही ईश्वर सेवा समजून केली तर गुरुचे त्याच्या पत्रिकेवर नियंत्रण राहते. सामान्य मनुष्य किंवा ज्योतिष त्यात बदल करू शकत नाही. जसे ड्रायव्हरला गाडी कुठेही थांबवता येते कारण ब्रेकवर त्याचे नियंत्रण असते, पण प्रवाशाचे ते नसते, तसेच या शक्तीचेही आहे. म्हणून गुरुचा अधिकार आणि आधार ईश्वरापेक्षा मोठा असतो. शिष्याने गुरूंना केव्हाही कोठूनही हाक मारली तरी guru त्याच्या मदतीला धावून जाणारच, पण त्याच्या हाकेत ती श्रद्धा, ती आतरता असली पाहिजे. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण हो ही श्रीपादचरणी प्रार्थना.